लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहर आणि परिसरात काल सोमवारी सकाळपासून दिवसभर ढगाळ हवामान राहिलं. तसेच सकाळी आणि दुपारी हलक्या ते मध्यम सरींचा वर्षाव होत राहिला. सायंकाळी पावसानं उघडीप दिली होती. दिवसभरात 5 मिलीमीटर इतका पाऊस पडल्याची नोंद पेठ रोडवरील हवामान निरीक्षण केंद्रात झालेली आहे. शहर आणि परिसरासह जिल्ह्यासाठी हवामान खात्याकडनं रविवारपासून पुन्हा 2 दिवस पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आलेला होता. यानुसार नाशिकमध्ये सोसाट्याच्या वाऱ्यासह गडगडाटी स्वरूपात मध्यम आणि तीव्र सरींचा वर्षाव होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली होती. रविवारी दिवसभर ढगाळ हवामान राहिलं, मात्र मध्यम सरींचा वर्षाव रात्री सुरू झालेला होता. सोमवारी सकाळपर्यंत शहरात अवघा 1 मिलीमीटर पाऊस पडला. ढगाळ हवामान मात्र सोमवारी तसंच राहिलं. सोमवारी सकाळी 10 वाजेपासून हलक्या त्या मध्यम सरीच्या वर्षावाला सुरुवात झाली. सुमारे 2 वाजेपर्यंत पाऊस सुरू होता. त्यानंतर पावसानं काहीशी उघडीप दिली. दरम्यान गंगापूर धरणाच्या पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर चांगला राहिल्यानं दुपारी 3 वाजेच्या सुमारास 1105 क्युसेक इतका विसर्ग पुन्हा गोदावरी नदीत सोडण्यात आलेला आहे. यामुळे नदीच्या पाणी पातळीत काही प्रमाणात वाढ झाली. रात्री 9 वाजता होळकर पुलाखालून पुढे नदीत 1842 क्युसेक इतकं पाणी प्रवाहित झालेलं होतं. ऑगस्ट महिन्यात शहरात 339.9 मिलीमीटर इतका पाऊस पडलाय. जिल्ह्यात शुक्रवारपर्यंत पुन्हा पाऊस धरेल अशी शक्यता वर्तवली जाते. घाटमाथ्यावर पावसाचा जोर अधिक राहिल्यास जलविसर्ग वाढवला जाऊ शकतो. शहरात एकूण 667.2 मिलीमीटर इतका पाऊस आतापर्यंत पडलेला आहे. Bureau report, Nashik news, Nashik.